नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज नऊ डिसेंबर रोजीचा धुळेचा HF गाय बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, काही जास्त काही मोठा बाजार नाही, छोटा बाजार आहे. अं, तर तुम्हाला आपण इथल्या काही व्यापाऱ्यांच्या गाई असणार आहेत चाळीस पन्नास हजार किमतीच्या, तीस हजार किमतीच्या, तर ते आपण तुम्हाला गाई वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार अशा किमतीच्या या बाजारामध्ये HF जर्सी क्रॉस गाय असतात मित्रांनो या बाजाराला आलेल्या. हे बघा. तर बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघा. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजारातील गाय दाखवणार आहोत. आता आपण तुम्हाला संजय पाटील अं, बोरकुड मांडरचे राहणार आहेत, तर त्यांनी आज गाय आणलेली आहेत दोन तीन.
त्यांनी गाभाने ही जनलेले रात्री जनले, तिला चिकच आहे.
ही जनलेली, ही रात्री जनलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही रात्री जनलेली आहे, चिकाची आहे. इकडची जी आहे ही आहे गाभण, एक गाभण आहे आणि एक चार ताजी जनलेली आहे.
तीन आणल्या तीन.
ही पण आपली का? काय भाव यांचा सांगायचा?
हिला मागावर द्यायचे तरी जायचे.
हिला बेचाळीस त्रेचाळीसला मागू राहिले, हिला
हिला पस्तीस शेती जमा करायला चालू यावर अजून.
पस्तीस छत्तीसला तिला मागू राहिले. बरं, व्यवहार चालू आहे.
हा,
नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
कमी जास्त करून द्यायचे आपल्याला.
कमी जास्त करून टाकू देऊन टाकू.
तर बघा मित्रांनो, कमी जास्त करून द्यायचे आहे. ही ताजी जनलेली इकडची काय आणि इकडची जी आहे गाभण आहे. बघा, कायम त्यांच्याकडे अशा रेंजच्या गाई असतात. जर कोणाला गाय खरेदी करायची संपर्क करा. आता एक गाय आहे. बरोबर.
वेळा करणार बरं का
काय माझ्या किमती आहे?
कायम गरीबी तीन गाई आहेत.
घरी पण तीन गाय आहे का?
हा, कायम कायम की मिळत असेल.
कायम गाय मिळतील आपल्याकडे. बरं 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 बरं. तर बघा मित्रांनो, इकडे एक गाय आहे, ही पण दाखवतो तुम्हाला. का दूध किती दूध आहे तिला?
दहा लिटर तिला आठ दिवस दिलेले. दहा लिटर दूध येईल.
दहा लिटर दूध चालू आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही, दहा लिटर दूध आहे गाईला, आठ दिवसाची जनलेली. हे बघा, कोणता बच्चा आहे? हे बच्चा आहे का?
नाही, बच्चा आहे तिचा.
हे वाला बच्चा आहे. बरोबर. कुठले आहे तुम्ही?
कुठली?
कुठलीची आहे का? नंबर सांगा बरं तुमचा.
अठ्ठ्याण्णव पाचशे त्र्याहत्तर आठ पस्तीस.
कायम काय राहते का आपल्याकडे?
हो, कायम गाय राहत्या, गॅरंटीच्या गाई राहत्या आपल्याकडे.
बरोबर. आणि काय गॅरंटीच्या काय राहत्या? बरोबर बरोबर. काय किंमत वगैरेची?
पन्नास हजार
पन्नास सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त करून घेऊ.
बरोबर. तर बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
सात जाते तोंडा.
सहा जाती हे दहा लिटर दूध चालू आहे, आठ दिवसाची जनलेली. बरोबर. तर बघा मित्रांनो, आठ दिवसाची जनलेली आहे.
सहा जाती गॅरंटीच्या गाई काय मिळतील तुम्हाला त्यांच्याकडं?
नंबर व्यवस्थित घ्या. अठ्ठ्याण्णव पाचशे
अठ्ठ्याण्णव पाचशे त्र्याहत्तर आठशे पस्तीस.
त्र्याहत्तर आठशे पस्तीस पस्तीस.
कायम गाई राहते आपल्याकडे.
काही सौ रुपये काही राहते आपल्याकडे.
तर बघा मित्रांनो, कायम गाई राहतात. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल संपर्क करा तुम्ही.
डायरेक्ट घरी बी काही भेटते आपल्याकडे.
घरी पण गाई राहते आपल्याकडे, बरोबर. तर बाजार बघा मित्रांनो, एवढ्या पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला असतो. छोटा बाजार आहे, जास्त काही मोठा बाजार नाही. हे बघा, व्यापाऱ्यांची इकडं व्यापाऱ्यांच्या गाई असतात, तिकडं पण काही व्यापारी आहेत, अं, शेतकऱ्यांच्या पण गाई वगैरे बाजाराला आलेले असतात. हे बघा, आता हे जे आहे ते दोंडाईचे जे व्यापारी यांनी पण इथं बाजाराला गाई आणलेली आहे. हे बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल ते नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.